नमस्कार, ट्रेकिंग पलटणतर्फे राजगडावर आलेलो आहे. गुंजवणी मार्गे चोर दरवाजा मार्गे ट्रेक करत वर आलेलो आहोत. वर पद्मावती माची आहे, स्वराज्याची पहिली राजधानी आणि शिवाजी महाराजांचं जिथे सर्वात जास्त काळ वास्तव्य होते असा हा गड राजगड. या राजगडावर जर आपण बघितलं तर येणाऱ्यांची मानसिकता ही आपल्या इथे टाकून दिलेल्या कचऱ्यावरनं दिसते आहे. म्हणजे इथे येणारे कित्येक जे पर्यटक आहेत त्यांची मानसिकता यावरनं दिसते. शिवाजी महाराजांचा गड आहे, गड कोणताही असो प्रत्येक गडावर आपल्याला अशा पद्धतीचा कचरा केलेला दिसतो. इथे खाली बघा, माऊली दाखव खाली. आमचा विचार आहे कचरा उचलण्याचा उद्या सकाळी, पण आता हा एक किती रिस्की ठिकाणी आपण बघू शकता. आपल्याला ट्रेकिंग पलटणतर्फे आवाहन आहे की अशा पद्धतीने आपण आणलेल्या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन जा. जे काय तुम्ही खाण्यापिण्याचं साहित्य आणलं असेल, पाण्याच्या बाटल्या असतील, काही पॅकेट्स असतील, प्लेट्स असतील, सगळं सोबत घेऊन जा. गडावर आपण कचरा करायला येत नाही. गड ही कचरा फेकण्याची वस्तू नाही आहे, वास्तू नाही आहे. याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. गडाचं पावित्र्य राखावं आणि अशा पद्धतीने पर्यावरणात घातक किंवा कोणताही कचरा आपण करू नये. ट्रेकिंग पलटणतर्फे आपल्या सर्वांना आवाहन आहे. आज मी सुरेश इसावे, माझ्यासोबत ज्ञानेश्वर आरणे उर्फ माऊली, आपल्याला आवाहन करतो या गड स्वच्छतेचं की कोणत्याही पर्यटन स्थळावर आपण कचरा करू देऊ नका आणि धन्यवाद.